नमस्कार मैत्रिणींनो, tasty Treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सुक्क मटण आणि फिश फ्राय, चपाती आणि मसाले भात अशा पद्धतीने थाळी बनवलेली आहे. म्हणजे जी नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी पर्वणीच म्हटली तरी चालेल. तुम्ही अगदी घरच्या घरी एकदम स्वादिष्ट अशी थाळी बनवू शकता. तर चला मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात. तर पहिल्यांदा आपण बांगडा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी अर्धा किलो बांगडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर त्याच्यावर आता आपण एक अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून एक अर्ध्या तासासाठी आपण त्याला साईडला ठेवून द्यायचं. लिंबूऐवजी तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकताय, त्यानेही चव खूप छान येते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा बांगडा फ्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर बांगडा फ्राय करण्यासाठी आपल्याला बाकीचे साहित्य लागेल ते काढून घेऊया. तर मी तीन चमचे रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. आता त्याच्यामध्ये धने पावडर घातलेले आहे मी एक चमचा, कोल्हापुरी लाल तिखट तीन चमचे घातलेला आहे, म्हणजे लहान साईजचं, तुम्ही मोठा एक चमचा वापरलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये आधी मी चपात्या करून घेतल्या होत्या, आता त्याच तव्यामध्ये मी फिश फ्राय करणार आहे. तर माशाला आधी आपण असे काप पाडून घ्यायचे आणि जे आपण तयार करून घेतलेला आहे मसाला तो लावून तव्यामध्ये आता आपण त्याला फ्राय करायला ठेव टाकून देऊया. तर मी तशा पद्धतीने सगळे मासे फ्राय करणार आहे. तर मासा फ्राय करायला ठेवल्यानंतर खालच्या बाजूने जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपण परतायचा नाही आहे. त्यामुळं काय होतं, लगेच परतलं तर की जे लावलेलं रवा आहे तो निघून जातो. तर अशा पद्धतीने आपण मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. मासे फ्राय करण्यासाठी जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात. लो फ्लेमवर आपण मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही मासे फ्राय करू शकता. तर मासे सगळे आपले फ्राय करून झालेले आहेत, तुम्ही बघा एकदम कुरकुरे होईपर्यंत मी भाजलेले आहेत.
तर आता मासे फ्राय झाल्यानंतर आपण तांबड्या रस्स्यासाठी आणि सुक्या मटणासाठी आपण मसाला काढून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी अर्धी वाटी तीळ, एक दोन चमचे जिरे आणि एक चमचा खसखस घातलेले आहे त्याच्यामध्येच आणि त्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजल्यामुळं मिक्सरला बारीकही चांगला होतो, एकदम बारीक. हे सगळा मसाला थंड करून घ्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी सुकं खोबरं एक वाटी घातलेलं आहे, तेही आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं. आता त्याच कढईमध्ये मी ओला नारळही घातलेला आहे किसून बारीक, तोही आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. मसाला भाजल्यामुळं मिक्सरला बारीकही चांगला होतो आणि बारीक झालेला मसाल्यामुळं चव येते खूप जेवणाला छान. तर खोबरंही आपलं आता भाजत आलेलं आहे, त्यालाही काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालायचं आणि मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत चिरून, त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हेही अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये कोथिंबीर आणि घालायची आपण भरपूर प्रमाणात. कोथिंबीरीने स्वाद खूप छान येतो जेवणाला. ह्याच्यामध्ये तुम्ही आलंही वापरू शकताय, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी वापरलेलं नाही. तर हा सगळा मसाला थंड करून आपण बारीक करून घ्यायचा. तर मसाला बघा मी बारीक करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. कोथिंबीर भरपूर वापरल्यामुळे मसाल्याला हिरवा कलर आलेला आहे. तर आधी आपण तांबडा रस्सा बनवून घेऊया. तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि अगदी थोडं तेल घातलेलं आहे, कारण की मटणाला म्हणजे शिजल्यानंतर तवंग खूप जास्त येतो, त्यामुळे मी कमी तेल वापरलेलं आहे. आणि वाटून घेतलेल्यातला तीन पळ्या होईल एवढा मी मसाला तांबड्या रस्स्यासाठी वापरणार आहे आणि राहिलेला जो मसाला आहे तो सुक्या मटणासाठी वापरायचा. तर तो मसाला मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट चार चमचे घातलेला आहे, तेही मिक्स करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचा आहे अगदी पाच मिनटं मसाला चांगला.
ह्याच्यामध्ये म्हणजे तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी पाणीही गरम करून घेतलेलं आहे. जेवण बनवत असताना जेवणामध्ये वापरण्यासाठी गरम पाणी यूज करायचं, म्हणजे चव बिघडत नाही, छान लागते चव. तर मटण शिजवून घेतलेला थोडासा रस्सा आपण ह्याच्यात वापरायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी थोडं घालायचं आणि ह्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. बघा उकळी आल्यानंतर तवंग किती छान आलाय रस्स्याला. आणि अशा स्टेपमध्ये एक मिनटं त्याला शिजवून घ्यायचं. तर रस्सा आपला तांबडा रस्सा तयार आहे. तर आता गॅस बंद करूया आणि ह्याच गॅसवर आता आपण सुक्यासाठी पातेलं ठेवूया सुक्क मटण बनवण्यासाठी. तर रस्सा तयार आहे, त्याला उतरूया साईडला ठेवूया आणि त्याच गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आणि कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी काजू घातलेले आहेत, एक अर्धी वाटी होईल एवढे, आणि जो राहिलेला मसाला आहे तोही घालून घ्यायचा आणि हे सगळं अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झालं की त्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट चार चमचे घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे अगदी मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपण भाजायचं आहे मसाल्याला. तर मसाल्याला बघा तेल सुटत आलेलं आहे, तर मसालाही भाजून झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेऊया आणि जे शिजवलेलं मटण आहे तेही घालून घ्यायचं आहे. आणि इकडे मटण झाकण ठेवून शिजेपर्यंत आपण पांढरा रस्सा तयार करून घेऊया. तर मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल घालायचं आहे, म्हणजे एक लहान चमचा होईल एवढं. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मिरची घालून घ्यायची आहे आणि मिरची छान भाजून घ्यायची. आणि मिरची भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता खडा मसाला वापरणार आहोत. त्यामध्ये मी एक तेजपत्ता, दोन पांढरे वेलदोडे, एक मसाले वेलदोडा, बदाम फूल आणि दालचिनी वापरलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी काजूची पेस्ट घालून ते परतून घेतल्यानंतर जे मटण शिजलेलं पाणी आहे ते वापरलेलं आहे. आणि ह्याला आता उकळी काढून घ्यायची आहे. ॲक्च्युली मी मटण शिजवताना थोडी हळद घातली होती, त्यामुळं रस्सा थोडासा पिवळा दिसतोय. तुम्ही नाही वापरली तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आता आपण काळी मिरी पावडर घातलेली आहे, मी एक चमचा होईल एवढं. आणि हा मसाला म्हणजे रस्सा उकळेपर्यंत आपण हलवत राहायचा आहे, जेणेकरून फुटणार नाही. हा रस्सा बनवत असताना आपण मीठ शेवटी वापरणार आहोत. आता रश्श्याला उकळी आली की त्याच्यामध्ये जे मी खोब ओल्या खोबऱ्याचं दूध काढून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. मी पाच ते सहा लोकांच्यासाठी बनवलेला आहे हा पांढरा रस्सा. तर बघा रस्स्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे दूध काढून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ओल्या ते घालायचं आणि एक उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ शिजू द्यायचं नाही, पण जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण अशाच पद्धतीने रश्श्याला हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पांढरा रस्सा हलवत राहायचा आहे. अगदी दोनच मिनिटात आपला रश्श्याला पण उकळी येते. उकळी आली की आता आपण गॅस बंद करायचा. जास्त वेळ आपण शिजवायचा नाही आहे रस्सा, नाहीतर मग फुटला जाईल. बघा मी आता गॅस बंद केला आणि गॅस बंद झाला की त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर आता आपले सगळे जेवण तयार आहे. तर आता आपण ताट लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने ताट झालेलं आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की थाळी तयार करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.